हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता मार्गशीर्ष महिना लवकरच येणार आहे, तर मार्गशीर्ष महिन्याची खरेदी माझी तर चालू झाली, पण मी म्हटलं की माझ्याबरोबर तुमची ही खरेदी छानपैकी झाली पाहिजे आणि बजेटमध्ये झाली पाहिजे. त्यासाठी आहे ना मी एका दुकानात गेले होते, तर मला तिथले रेट आहे ना रिजनेबल वाटले. आता तुम्हाला कसे वाटतात तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. पण इथे कसे रेट आहेत आणि तुम्हाला कसे वस्तू मिळणार आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि इथे आहे ना सगळ्या प्रकारच्या मुखवट्याची व्हरायटी होती, एकशे बडकर एक, तुम्हाला जसे पाहिजे तसं, अंबाबाईचा, तुळजापूरच्या आईचा, नंतर जे साऊथ इंडियाकडे असतात तसे, आणि पूजेच्या रिलेटेड सर्व साहित्य इथं मिळत होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वामींचे आसन मिळत होते, स्वामींचे वस्त्र मिळत होते, आसन, साधे आपले आसन मिळत होते, परत वर्क केलेले आसन मिळत होते. असे खूप व्हरायटी होती. साड्यामध्येही स्मॉल साईज, बिग साईज आणि साड्यामध्ये ही दोन प्रकारच्या साड्या त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. साड्याच्याही रेटमध्ये मला थोडंसं तफावत, कारण मी एकाच दुकानात कधीच खरेदी करत नाही, कारण चार पाच दुकानं बघितल्याशिवाय मी एका निर्णयावर येत नाही की कुठे कुठली गोष्ट स्वस्त मिळेल याच्यावर. आणि इथं मला जरा छान वाटल्या वस्तू. आता येतं आहे ना अजून पुढचं म्हटलं तर ज्या प्राईस दिलेल्या आहेत त्याच्यात काही बदल होत नाही, फक्त त्याच्यावर दहा टक्के डिस्काउंट होतो. म्हणजे आपल्याला आहे ना जास्त बार्गेनिंग करा, जास्त वाढवून सांगितलेलं असतं नंतर कमी करा, असं काही होत नाही. इथं जे प्राईस दिले असतात त्याच्यात त्यांनी दहा टक्के कमी केले, त्यामुळं आपल्याला वस्तूची किंमत लगेच व्यवस्थित कळते. तर अशा साड्या तुम्हाला इतक्या छान छान आणि त्याचे कलरही त्यांच्याकडे खूप प्रमाणात अवेलेबल आहेत, त्यामुळं दिसायलाही खूप छान दिसतात. आणि व्हरायटी म्हटलं तर तुम्हाला जे फुलाच्या लड्या पाहिजेत, आता गजरे पाहिजे असतात, तेही इथं खूप अवेलेबल आहेत आणि ते स्वस्त दरात देतात. आपण जे प्राईज आहे त्याच्यातूनही थोडंसं दहा टक्के आपल्याला कमी करून देतात, त्यामुळं सगळ्या वस्तू आपल्याला बजेट मिळ मध्ये मिळतात. तर आहे ना आपल्याला एकाच दुकानामध्ये गेलं तर आपल्याला सगळी खरेदी होते, आपल्याला फुलाची लड्यांची होते. इथे आहे ना त्यांच्याकडे धूप, पु पायल साठ म्हणून पण आहे त्यांचं, तिथंही त्यांचं सगळं साहित्य मिळतं. आणि वाणाचं साहित्य पाहिजे तेही मिळतं. नंतर आपल्याला आहे ना डेकोरेशनचं काही साहित्य पाहिजे असेल तेही इथेच मिळतं. त्यामुळं आपल्याला सगळे दुकानं फिरत बसण्याची गरज नाही पडत. एका दुकानामध्ये गेलं की आपल्याला भरपूर असे सगळ्या वस्तू तिथं दिसतात आणि आपल्याला जे पाहिजे ते आपण खरेदी करू शकतो. तर इथं जे लड्या लावल्या आहेत तेही तुम्हाला दाखवते आणि आसनही दाखवले आहेत तुम्हाला. छोटे छोटे आसन आहे, पंचवीस रुपयापासून आसन आहे, छोटे आहेत ते पंचवीस रुपये आहे, जे मोठे आहेत ते शंभर रुपयापर्यंत आहेत. असं आसनाचेही खूप प्रकार आहेत इथे, छोटे मोठे असं. त्यामुळं मग आपण आसन हे तिथूनच घेऊ शकतो. आणि जे बाळकृष्ण छो मोठे असतील ना त्यांचेही वस्त्र इथे मिळतात. त्यामुळे आपल्याला दुसरे दुकानं बघावं लागत नाहीत. आणि छोटे छोटे आता डिझाईन केलेले आसन आहेत तेही खूप मिळतात. परत बाळकृष्णासाठी जे फेटे वापरतो आपण घरामध्ये तेही फेटे आहेत. आणि घराला तोरण लावायचं असेल तर रेडीमेड कपड्याचे तोरणही भरपूर प्रमाणात मिळतात इथं. त्यामुळं ते आपल्याला रिजनेबल मिळतात आणि त्याच्यात व्हरायटीही खूप आहे, कलर असतात, त्यामुळं आपण आपल्या आवडीनुसार आपण वस्तू घेऊ शकतो. आणि फेट्यात तर खूप सारी व्हरायटी आहे, साईज ही खूप प्रमाणात आहेत. छोट्या बाळकृष्णापासून मोठ्या बाळकृष्ण असं सगळ्यांची व्हरायटी आहे. तर आणि डिझाईन ही खूप छान आहे, क्वालिटी तर एक नंबर आहे. तर तुम्ही इथं येऊन नक्की भेट देऊ शकता. आणि हे ठिकाण तुळशीबागेत जे फुलाचं मार्केट आहे त्याच्या शेजारीच आहे, त्यामुळं जास्त पत्ता तुम्हाला हुडकण्याची गरज नाही आहे. जे फुलं विकणारे असतात तुळशीबागेच्या समोर, तिथून फक्त त्याच्या शेजारीच यांचा यांचं दुकान आहे, त्यामुळं आपल्याला लगेच मिळतं. आणि इथे ना मी जेवढ्या तुम्हाला वस्तू दाखवल्या ना त्याचा प्राईज तुम्हाला लगेच दाखवते, त्यामुळं तुम्हाला आयडिया येईल की तुम्हीही कुठं बघितलं असेल ना तर तुम्हालाही कळेल की किती म्हणजे प्राईजमध्ये डिफरन्स येतोय का नाही येतोय, ते नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा. मला तर खूप छान वाटलं आणि मी इथूनच सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी घेते, त्यामुळं मग ह्या वेळेस मी तुम्हाला ही या दुकानाचा पत्ता दिला आहे, जेणेकरून तुम्हाला ही व्यवस्थित वस्तू मिळावी. आणि याच दुकानात आपल्याला पूजेच्या रिलेटेड धूप, अगरबत्ती, सेंट पावडर, चंदन पावडर हे सगळे वस्तू इथं मिळतात. त्यामुळं आपल्याला दुसरे दुकानातही जाण्याची जास्त गरज नाही पडत, सगळे एकाच ठिकाणी मिळत असल्यावर फिरण्याची थोडीशी आपली गरज नाही भासत. आणि इथं माळाही देवाच्या रोजच्या खूप प्रमाणात आणि व्हरायटीमध्ये आहेत. माळाही तुम्हाला दहापासून पन्नास आणि दहा रुपयाला पण खूप छान प्रकारची माळ मिळते. तुम्हाला मी व्हिडिओमध्येही दाखवलं आहे किती छान प्रकारची माळ दहा रुपयापासून चालू होते. आणि जे त्याच माळा बाहेर मला वीस रुपयाला एका ठिकाणी सांगितल्या, त्यामुळं मी तुम्हाला दाखवते दहा रुपयाला मोठी माळ ही दहा रुपयाला एक येते. तर त्यामुळं मग मला थोडंसं प्राईजमध्ये डिफरन्स दिसला. तर तुम्हाला मी प्रत्येक गोष्टीची किंमत दाखवली आहे. तर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की या दुकानाला भेट देऊ शकता. आणि त्या दुकानाचं नाव आहे गायत्री आर्ट्स. त्या दुकानाचा नंबरही मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तिथून ऑनलाईनही मागवू शकता तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या. तर इथं सगळ्या गोष्टी मिळतात. हे मुखवटे दीडशे, दोनशे, आता मी हातात दाखवलेला तो पाचशे रुपयाचा होता आणि अंबाबाईचा मुखवटा साडेतीनशे रुपयाला आहे. नंतर साधा एकशे साठ रुपयाला आहे आणि एकदम स सगळ्यात लोएस्ट म्हणलं तर पन्नास आणि नव्वद असे प्राईजमध्ये इथे भरपूर प्रमाणात मुखवटे आहे.
आतमध्ये वरायटी
आणि जसे तुम्ही मुखवटे घ्याल तशी तशी त्याची प्राईज कमी जास्त होत जाते. तर हातातला मुखवटा आहे तो सतराशे रुपयाचा आहे. तर खूप छान आहे आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. आणि ते जे डायमंड वर्क केलेलं आहे ते एकदम सुबक आहे, त्यामुळं असं मुखवट्याचा अजून छान दिसते. तर असे मुखवटे आणि पॅकेजिंग ही खूप छान आहे. याला एक बॉक्स मिळतो, त्यामुळं आपण आपलं पूजा झाल्यानंतर अशा ह्या बॉक्समध्येच ठेवू शकतो. तर खूप छान पॅकेजिंग ही केलेली आहे. तर अजून मी तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी इथे दाखवते मुखवट्यामध्ये. तर हा एक दुसरा आहे मुखवटा. पुढील मुखवट्याची तिथल्या ताई तुम्हाला प्राइस सांगतील.
इथून घे पंचवीसशे.
धर आता हे हेच तू सगळं.
ते तवे आहे बघ,
हम्म, ठीक आहे.
पंधराशेवाला आहे, त्याच्यावर दहा टक्के डिस्काउंट होणार त्याच्यावर पण. हे अकराशे रुपयाला, हे अकराशे त्याच्यावर पण सगळ्यावर.
त्याच्यावर पण दहा टक्के डिस्काउंट आहे का? सगळ्यांवरच दहा.
हे का हा साडेतीनशेवाला आहे, हे चारशे पन्नासला आहे, हे तीनशे पन्नासला आहे. तुळजापूरची देवी म्हणतात त्याला. हजार रुपयाला आहे. हे पाचशे रुपयाला.
हम्म.
हे पहा, हा अकराशे रुपयाला दिसतंय ना त्याच्यामध्ये बरोबर.
हो हो, क्लिअर दिसते सगळं. प्राइस पण सांगा तुम्ही.
हा एकवीसशे रुपयाचा आहे. त्याच्यातलाच हा घेतला बाराशे रुपयाला, हा बाराशे वाला आहे.
हा घेतला सातशे रुपयाचा आहे
हम्म.
तुळजापूरच्या देवीचा. आठशे रुपयाला. हा चारशे रुपयाला. प्रत्येकाची व्हरायटी वेगवेगळी आहे, फिनिशिंग वेगळं आहे प्रत्येकाचं. त्याच्या पण हे घेतलंय का एकशे साठला मुखवटा आहे.
लोएस्ट कमीत कमी किती पासून?
कमीत कमी एकशे साठ पासून ते पंचवीसशे पर्यंत आहे. त्याच्यावर दहा टक्के डिस्काउंट देते. साड्या वगैरे सगळं काही आहे आपल्या,
हे जे एकशे साठला म्हणतात त्याच्यावर पण दहा टक्के डिस्काउंट
त्याच्यावर पण दहा टक्के डिस्काउंट. कुठलीही वस्तू घेतली या रुखवताचा घ्या, ह्याचा घ्या, मार्गशीर्ष महिन्याचा घ्या, कुठल्याही वस्तूवर दहा टक्के डिस्काउंट आहे.
तरी ओके, टेन पर्सेंट आहे. ओके,
आणि एका दुकानात आलं की सगळं काही भेटणार, असं नाही की हे दुसऱ्या वस्तूसाठी बाहेर जावं लागतंय, तसं काही.
हां, ऑल इन वन
हा पण छान आहे,
मस्तच. त्याची पण प्राइस आहे
सातशे रुपये फायबरचे आहे.
का?
आणि जी एकशे साठ वाला आहे ते प्लास्टिक मध्ये रुपयाला, त्याच्यावर दहा टक्के डिस्काउंट मिळणार तुम्हाला.
हां, ते
आणि त्याच्यातला एक आणखी एक हे मुखवटा, हे तीन हजार वाला आहे. हे पहा, रेल डोळे वगैरे सगळं डेकोरेशन वगैरे सुंदर आहे त्याचं. तीन हजारचं आहे, त्याच्यावर दहा टक्के डिस्काउंट मिळेल. हा पंचवीसशे रुपयाचा आहे.
हम्म.
फायबर आहे, रेल फायबर मध्ये सगळं आहे. असं नाही आपल्याकडे की दाखवायचं प्लास्टिक आणि पुन्हा हे करायचं, तसं काम नाही. पारंपरिक दुकान आहे, खूप जुनं दुकान आहे वगैरे सुंदर आहे,
हम्म, खूप छान आहे. वर्कमुळं हे खूप छान दिसत.
सुंदर दिसतंय. हा, जेवढे ह्याची कॉस्टली घेणार तेवढं तसं व्हरायटी सगळ्यांची वेगवेगळी आहे. छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत सगळे वेगवेगळे प्राईसचे आहेत आपल्याकडे.
आपल्या
त्याप्रमाणे आपल्याला जो गुरुवारी आपण तुम्ही हळदी कुंकाला हे देता, वाण देता, त्याच्यासाठी पण सगळ्या वस्तू आहेत.
वाण.
हळदी कुंकाच्या डब्या आहेत अशा, परत झालं तर ट्रे आहेत असे, काही वेगळं पाहिजे असलं तर काही वेगळं वेगळ्या सगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे, सगळं मिळून जाईल त्याच्यात. मुखवट्यांचे तर व्हरायटी एक सो एक आहे सगळे आपल्याकडे. मुखवट्यांचं तर काही हेच नाही की हा नाही ते नाही आवडायचा प्रकार नाहीच आहे ते पण.
हा हा पण खूप छान.
काय फोन करा उचलत नाही.
हम्म.
असं सगळं काही भेटतंय आपल्याकडे. स्वामींचे ते लोड गादी वगैरे, हे असे स्टिकर स्वामींचे, म्हणजे छोट्यात छोटे सगळ्या वस्तू भेटतात आपल्याकडे जे पाहिजे ते. किंवा लग्नासाठी मांडोळ्या, अशी हे सगळं भेटतं.
दाखवलं ते.
रुखवताचं साहित्य, हे आसन आहे. हे आपण याच्यामध्ये देवी पण बसवू शकता, याच्यावर टाकून चौरंगावर ठेवून असं. हे जे आहे हे सगळं असं कमळसारखं होतं.
प्राइस आणि याची प्राइस काय?
याची की साडेपाचशे रुपये.
बेल्ट लावतात का?
बेल्ट लावायचं, असं बेल्ट लावायचं. त्यात आपण हे आता मार्गशीर्ष महिन्यातली देवी पण बसवू शकतो याला.
हम्म.
सुंदर कमळ असं.
कमल आसनच्या.
परत नको असेल तर फोल्ड करून ठेवायचं.
हम्म. झालं ना.
बॉक्स एक किलो मॅडम, मॅडम चंदन पावडर आहे का अर्धा किलोचं? त्यांना द्या. काय झालं काय? चौकोनी खिळा लागेल हा.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.